बनावट कंपन्यांकडून महाराष्ट्रातील तब्बल 11 जिल्ह्यामध्ये गोळ्या आणि औषधांचा पुरवठा झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. गंभीर म्हणजे जानेवारीपासूनच सरकारी संस्थांमधून या गोळ्या औषधांचा पुरवठा झालेला आहे. सुदैवानं औषध विभागानं तो साठा प्रतिबंधित केल्यानं त्याचं वितरण झालं नाही, पण इतर जिल्ह्यांमध्ये बनावट औषधांचं वाटप झाल्याचं समोर आलंय. सुदैवानं आपल्या शहरात कुठल्याही प्रकारची बनावट औषधे आली नसल्याची माहिती घाटी रुग्णालयाचे अधिष्ठाता शिवाजी शुक्रे यांनी दिली आहे.
माध्यमाने उघड आणलेलं आहे, असं माध्यमाने पेपरमध्ये भाजपाने छापलेलं आहे. आपल्या घाटी रुग्णालयात 33 कंपन्याचे औषध येतात, खरंच का ते बोगस कंपनी आहे का?
हे बोगस औषधाचा प्रश्न हा फक्त जे स्वामी रामानंद तीर्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंबेजोगाई येथे दोन औषधामध्ये त्याचं नाव घेतलं जातं आहे. एक तर अजिथ्रोमायसिन 500 मिलीग्राम आणि मेट्रोनिडॅझोल 400 मिलीग्राम ह्या दोन औषधाचा आहे. आपल्याकडं ही औषधं त्या कंपनीकडून आपण घेतलेली नाहीत, त्यामुळं हा प्रयत्न आपल्याकडं नाही आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला जी औषधं पुरवलेली आहेत ती सर्व NABL lab ज्या असतात त्यांच्या ॲक्रिडेटेड लॅबमधून तपासणी करून आलेली आहे आणि आतापर्यंत असं कुठलीही तक्रार आमच्याकडे आलेली नाही.
तक्रार आपल्याकडे आल्या ते कंपनीवर कारवाई करणार का आपण?
ते तसं जर झालं तर कारवाई करावंच लागते नियमानुसार आणि ती आम्ही करूच.
सर, उसी तरह सर, पीछे का जो अपना।